अं, तुम्हाला माहीत आहे का बा, अं, आपली कलाबाई नाही का कलाबाई, तिची पोरगी कविता, तिले काल पाले पाहुणे आले होते म्हणते ना.
कोण वा? तेच ना ब्युटी पार्लर चालवते ते. हो ना वा, तेच ब्युटी पार्लर चालवते ते आणि ब्लाऊज बी शिवते. मस्त पोरगी आहे वा, चांगलं झालं. मी तर माय सर ब्लाऊज तिच्याजवळ शिवतो, मस्त शिवते बाई ना ते ब्लाऊज फिटोफिट. हो का वा? हो ना, सोनीनं सोनीच्या लग्नाचे ब्लाऊज तिच्याजवळ टाकले ना शिवाले. हं? मस्त शिवते, मस्त शिवले बाई ना तिनं. चला बाई, आता आपल्या गावातल्या अजून दोन पोरी कम होती ना, है ना? एक सोनीचं लग्न आणि आता हिचं कविताचं. हं? दोन लग्न आहे आपल्या गावात नाही आता, नाही? हो ना माय. हा पोरी पाहुणीना सारख्या राहतात आपल्या इथं आणि मग लग्न करून एक दिवस चालल्या जातात नाही? हा पाहुणीना काय लेव माय? हा त्यात आपल्या पोरीच राहतात ना. हा पाहुणीना कायचा कधी ते आपल्या घरी येऊ शकतात, त्याचंच घर आहे, त्याचंच दार आहे नाही? हो बाई ना. अं, पोरगा मस्त आहे म्हणते. अं, तिची वहिनी नाही का वा? हा तिची वहिनी ते दितमाला, दितमालाच्या असतं गावचा पोरगा आहे म्हणते, तिच्या मायनं आणला तो रिश्ता. हो का हो? दितमालाच्या गावचा आहे का हो? अं, मस्त गाव आहे हो बहिणा ते, लय ढण गाव आहे. हा लय चांगलं गाव आहे ते. अं, तिच्या गावचे सारे लोक लय ढण आहेत म्हटलं. हो का वा कांताबाई? मग नाही तर काय, माझी चुलत बहीण नाही का, तिची पोरगी दिलेली आहे ना त्या गावाले, मस्त गाव आहे आणि ढण आहेत तिचे लोक पुरे. अं, सराईचे वावरा इरिगेशनचे आहेत तिथं. अं, नदी गेलेली आहे ना त्यांच्या गावातून, तर नदीचं पाणी भेटते वावराईले मस्त आणि मस्त इरिगेशनची जमीन आहे सराईची. हो का? कोणत्या गावचं आहे हो माहेर दितमलाचं? अगं ते श्रीरंगपूरची आहे ना, ते आपलं श्रीरंगपूर नाही का, तिथची आहे ते. हो का हो? श्रीरंगपूरची आहे का हो? अ, माय गाव मस्त आहे आणि लोक बी चांगले आहेत बाई त्या गावचे लय. एक बार लग्नाला गेली होती मी त्या गावले. माय बाई व, सऱ्याच्या सऱ्या एकाच जागी. हा काय गोष्टी चालू आहे लगे? काही नाही व, ते कलावती बाईची पोरगी नाही का कविता, तिला पाले पाहुणे आलते म्हणते, पक्क्यासारखंच आहे लग्न, तर तेच आम्ही गोष्टी करू राहिलो होतो. ओ my बाई, तिची माय तिचं लग्न करून दुराली, बरं करून दुराली माय. हां मी ना बाजारात तिला एका पोरासंग पाहिलं होतं बाई ना. हां हातात हात टाकून घुमू राहिली होती आणि काय हसू काय राहिली होती लगे. अं, का हो चंद्रकला, अं, तुले शोभते का असं बोलणं कोणाच्या पोरीच्या बाऱ्यात? हां शोभते का तुले? अं, फिरू दे ना, तिचा दोस्तही असू शकते तो, मित्रही असू शकते. हां तुले काय एवढी हे करावं लागते? आणि काय ले कोणाच्या पोरीला काही नाव गोट ठेवायची? हां तुझी पोरगी असती तर का अशीच बोलली असती का तू तिले? हा बाय बाई, मी ना जे पाहिलं ते मी सांगू राहिली. हां मला का मुंगलाई लागली का कोणाला काही मनाची? अव हा, जे पाहिलं ते पाहिलं, पण अं, थोडंसं तोंडावर झाकण बी पाहिजे ना, कुठं काय बोलायला पाहिजे, कोणाला काय सांगायला पाहिजे, तुला समजायला पाहिजे ना. कायले कोणाच्या पोरीला नाव ठेवा, त्या पोरीचं आता लग्न होऊ राहिलं आणि तू अशी गोष्ट करू राहिली तिच्या बाऱ्यात. हां जर कोणा सांगून दिलं त्या पोरावालेले तर ना तिचं लग्न तुटीन. हां कायले कोणाच्या पोरीची अफवा फैलावायची आणि काही अं, मनाचं कोणाच्या पोरीले? हां कांताबाई बरोबर बोलू राहिली हो चंद्रकला. हां कायले कोणाच्या पोरीले बोलतो बाई ना? हां कायले बोलतो कोणाच्या पोरीले? हां कोणाच्या पोरीचं आपण चांगलं नाही करू शकत तर खराब बी नाही करा. हां कायले खराब करावं कोणाच्या पोरीचं?
ऐ माय बाई, तुम्ही सऱ्याच्या सऱ्यात अं, मलाच बोलू राहिल्या. मी ना तर असंच स- सहभागी मनानं म्हटलं. हां, असंच सहभागी मनानं म्हटलं मी ना, आपण होतो इथं तर म्हटलं बा मी ना जे पाहिलं ते. चंद्रकला, कधी कधी आपण जे डोळ्यानं पाहतो ना ते खरं नसते. हां, सरच काही आपल्या डोळ्यानं पाहिलेलं खरं नसते. हां, कधी कधी आपण पाहतो काय नसते काय. म्हणून आपण आपल्या तोंडावर थोडंसं झाकण ठेवावं आणि काय कुठं काय बोलायचं तेच बोलावं. हो कांताबाई, तू बरोबर बोलली बैना. मी असंच म्हणून दिलं हो साध्या मनानं. हां, असंच म्हणून दिलं मी ना. जाऊ दे आता. चंद्रकला, आपण काही म्हणून देतो, काही बोलून देतो, पण आपल्याला आपल्याला समजत नाही आपण काय बोलू राहिलो आणि बोललेले शब्द कधी वापस नसतात होत. हां, आपण कोणाला काही चांगलं म्हणू नाही शकत कोणाच्या बाऱ्यात, तर खराब बी नाही म्हणावा. हां, माहीत हे म्हणणं आहे. हो हो कांताबाई, न आता समजलं बाई ना मले. आता नाही बोलीन कधी कोणाला काही. मला माहीत आहेस तू साधी भोळी आहे म्हणून फटकन जे तोंडात नाही आलं ते बोलून देतं, पण लोकायला माहीत नाही ना. हं? लोकायला माहीत नाही ना, इथं भिताईले बी कानं असतात. हां, त्या पोरीच्या बाऱ्यात कोण ऐकलं आणि मग तशीच अफवा फैलून जाईल. हां, ते तिचा रिश्ता हुरायला त्या पोरीचा आणि तो हुकला तर मग आता याच्यासमोर कधी काही बोलशील ना तर सांभाळून बोलशील बाई ना. लय सांभाळून बोला लागते बरं. बोललेले शब्द वापस नसतात होत बाई ना. लय सोचून समजून बोला लागते कोणाही लेकीबाईच्या बाऱ्यात. हा, कलावती बाईची पोरगी काय आणि माई पोरगी काय वाटल्या गेली का? हा, आपल्या गावची लेकबाई आहे ते. हा, आपल्या गावची लेकबाई म्हणजे आपली लेकबाई आणि आपल्या पोरीच्या बाऱ्यात असं बोलतो का आपण? त्या पोरीच्या बाऱ्यात तू अशी बोलली असती का? हा, म्हणून चुप बसायचं. मनाचं नाही कोणाच्या पोरीले काही मनाचं नाही, आपल्याच्यानं कोणाचं खराब करायचं नाही. हा, आपण कोणाचं चांगलंही नाही करू शकत तर खराब बी नाही करायचं. तू ना फक्त तिला एका पोरासंग पाहिलं. हां, खरं काय खोटं काय तुला काही माहीत आहे का? पुरी गोष्ट माहीत आहे का आपल्याला? पुरी गोष्ट माहीत नसते. आपण अर्ध अधुरी अं, काही पाहतो आणि तेच सांगून देतो आणि तशीच अफवा फैलून जाते. हं? हो हो कांताबाई, अं, मली पुरी गोष्ट माहीत नाही बाई ना. मी जे पाहिलं ते म्हणून दिलं. जाऊ दे आता, जे बोलली ते बोलली, पण आजच्या बाद कोणाच्या लेकबाईले काही म्हणशील नको. नाव गोट नाही ठेवायचं कधी कोणाच्या लेकबाईले.